हाय, श्री स्वामी समर्थ. स्वराज फॅमिलीवर तुमचं स्वागत आहे. तर मी आता शौर्याला ट्युशनला सोडून आलेली आहे आणि आता खाली जात आहे मार्केटमध्ये, कारण की उद्या आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर त्याचं सामान आणण्यासाठी जाते आहे. आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर असा ब्रेक झालेला आहे. हे बघा, शिवा ये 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 ये, तिला यायचं आहे बाहेर. हा. शिव ये, मग दरवाजा खोल. आओ मम्मा, नाही जाते कुठे, चल घरात चल. तिला सोडून गेलेली ना म्हणून रडते बघ, कशी रडते, कशी रडते. ए तर हे बघा, आम्ही आता चाललेलो आहे सामान आणायला. उद्या आहे दत्त जयंती पण, आणि त्याच्यामुळे मी हार, फुलं, फळं सगळं साहित्य आणायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये, शिवा आणि मी आणि तिचे पप्पा. शिवा बघा किती खुश होते गाडीवर जायला. अरे बापरे, आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. उद्याची थोडं दत्त जयंती असल्यामुळे हार आणायचे आहेत, फळं आणायची आहेत आणि आमचा गुरुवार पण आहे मार्गशीर्षचा, है ना. चलो बघा किती गर्दी आहे संध्याकाळची वेळेत आमच्या इकडे. बघा, मी या ताईंकडे नेहमी हार घेते, या ताईकडे. कर ना. हा ते 5. स्कॅनर दे ना शिल्पा. ओ इथे इथे इथे. हा बघ, हा बघ.
किती आले?
थांब अजून घेते.
माझे 144 झाले.
ताईचं आहे. मी सकाळी व्हिडिओ नाही घेतला कारण की सकाळी खूप आज घाई होती, पूजा करायची होती, सगळं काय भरपूर कामं होती, त्याच्यामुळे मी आज काही व्हिडिओ नाही घेतला सकाळी. आता दुपारी चालू करते मी व्हिडिओ. तर भरपूर दिवस आपल्या व्हिडिओमध्ये गॅप पण झाला आहे, कारण की सगळ्यांच्या आमच्या घरामध्ये तब्येत खराब आहे, सर्दी खोकला भरपूर काय होतं आहे सगळ्यांनाच, त्याच्यामुळे. तर बघा माझी आज पूजा झाली आहे, तुम्हाला दाखवते मी छान अशी, छान असं मी महालक्ष्मीचं घट मांडलेलं आहे. आणि इथे सुद्धा ही छान अशी पूजा केलेली आहे स्वामींची, मस्त असं छान. बघा आणि शिवज्ञा बघा, शिवज्ञा तिचे पप्पा जेवतायत. हाय शिव. शिव, दीदी कुठे गेली? दीदी टाटा का टाटा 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 गेली. शिव, ए शिवा, इकडे बघ. डान्स कर, डान्स, डान्स कर, ए डान्स कर, कर कर ना. नाटक करतेस? हा, असं असं, एक हात, एक हात, एक एक, इकडे बघ. शून्य. जय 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 कर. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम करा. जय जय करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय कर. शिवा, जय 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 जय. टाळी वाजव, टाळी वाजव, टाळी वाजव. जेवते तू? मम्मम खाते. आज आमच्या जेवणामध्ये आहे पुरणपोळी आणि मस्त अशी कटाची आमटी. तर तुम्हाला मी दाखवेन आजच्या व्हिडिओमध्ये आज आम्ही जेवणाला नैवेद्य काय, कारण दत्त जयंतीनिमित्त मी पुरणपोळी स्वामींसाठी बनवणार आहोत. आता थोडीशी मी खिचडी बनवते, कारण की शिवज्ञा माझी तिथे असल्यामुळे आम्ही उपाशी पूर्ण वेळ राहू नाही शकत. तर मलाही थोडंसं, म्हणून तर मी आज साबुदाणा बनवला आहे माझ्यासाठी. बघा खिचडी. आणि आज आम्ही संध्याकाळी जेवू, उपास सोडण्यासाठी मस्त अशी पुरणपोळी वगैरे बनवू. तेही आम्ही तुम्हाला दाखवू आमच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत बघत राहा. Bye bye. का आम्ही आज केलेली आहे पुरणपोळी आणि ती बघा कशी मस्त माझी अशी फुलली आहे टम्म अशी. आणि बघा पुरणपोळी, ही आहे बटाट्याची भाजी, ही आहे कटाची आमटी आणि हा आमचा भात. चला तर तुम्हाला आम्ही पूर्ण प्लेट सजवल्यावर. हे बघा आमच्या जेवणात आहे आज भात, पापड, पुरणपोळी, भाकरी, बटाट्याची भाजी बाजू आणि हे आहे कटाची आमटी. असं सगळं आमचं जेवण आहे आज छानपैकी. मार्गशीर्ष स्पेशल, गुरुवार स्पेशल जेवण आहे आज आमचं. तर आता आम्ही जेवतो आणि जेवण झाल्यावर मग तुम्हाला भेटतो. Okay, bye bye.